नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण नोंदणी आणि मुद्रांक शुल्क शिपाई भरतीची स्पेशल बॅच या ठिकाणी बघतोय आणि यामध्ये आज तुम्हाला चाळीस प्रश्न मी या डिपार्टमेंट संदर्भात घेणार आहे. हे चाळीस प्रश्न फार महत्त्वाचे असणार आहे. शेवटपर्यंत तुम्हाला लेक्चर बघायचं आहे. तुम्हाला या बॅचमध्ये सगळे लेक्चर्स, काही लाईव्ह, काही रेकॉर्डेड नोट्स आणि टेस्ट पेपर भेटतायत. marathi असेल, english असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, gk असेल. ओके, त्यामुळे ही पी डी एफ सुद्धा मी तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे abhyas katta या ॲप्लिकेशनवर तुमच्या बॅचमध्ये. चला सुरुवात करूया. आणि यातले बहुतेक मुद्दे परीक्षा भिमुख आहेत, परीक्षेला येऊ शकतात असे आहेत. अजून मी याच्यावर एक दोन असेच स्वतंत्र सेशन घेणार आहे, तेही तुम्हाला पुढे बघायचे. बघा, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग महाराष्ट्र राज्य सरकारच्या कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्यरत आहे? आपण ज्या विभागाची परीक्षा देतोय ना, त्या विभागाचा मंत्री कोण हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. बरोबर आहे. बघा, गृह मंत्रालय, महसूल आणि वन विभाग, वित्त मंत्रालय, न्याय विभाग. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क खरं म्हणजे हे काय, एक प्रकारचा हा टॅक्सच आहे. ओके, पण या ठिकाणी टॅक्स म्हटलं की मग वित्त विभाग वाटतं काही जणांना, पण तसं नाही. हा महसूल आणि वन विभागाचा या ठिकाणी भाग आहे. तुमच्यासाठी प्रश्न आहे, सध्याचे महसूल आणि वनमंत्री कोण? आता सध्या जर बघितलं आपण तर लेटेस्ट मधलं आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये नोंदणी विभागाची सुरुवात कधी झाली? बघा, नोंदणी विभाग कधी सुरू होतोय? अठराशे पासष्ट, एकोणीसशे आठ, एकोणीसशे पन्नास, दोन हजार. हा विभाग नोंदणी विभाग म्हटल्या आणि हा अठराशे पासष्ट मध्ये याची सुरुवात झालेली आहे, म्हणजे याला जुनी हिस्ट्री आहे. आता नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचा प्रमुख अधिकारी कोण? राज्याचा म्हणू आपण, राज्याचा बॉस या विभागाचा, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, महानिरीक्षक नोंदणी आणि मुद्रांक, महसूल आयुक्त. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचा जो प्रमुख अधिकारी आहे तो महानिरीक्षक नोंदणी आणि मुद्रांक हा असतो. महानिरीक्षक असा शब्द आहे त्यासाठी. मुद्रांक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? बघा, मुद्रांक कायदा अठराशे नव्याण्णव, एकोणवीसशे आठ, एकोणीसशे छप्पन्न, दोन हजार एक. मुद्रांक कायदा अठराशे नव्याण्णवचा आहे, लक्षात ठेवा, नोट डाऊन करून ठेवा. आता मुद्रांक कायदा वेगळा आणि नोंदणी कायदा वेगळा. सुरुवातीच्या टप्प्यात जर बघितलं आपण तर हे वेगवेगळे कायदे या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. मग मुद्रांक कायदा जर अठराशे नव्याण्णवचा असेल तर नोंदणी कायदा कधीचा? तुमच्यासमोर ऑप्शन आहे, तो एकोणवीसशे आठचा आहे. आधी मुद्रांक कायदा झाला आणि नंतर नोंदणी कायदा झाला, हे लक्षात ठेवा. आता नोंदणीसाठी आवश्यक दस्त ऐवजी कोणता दस्त नसतो? बघा, म्हणजे काही दस्त जे आहेत, डॉक्युमेंट्स जे आहेत ते त्यामध्ये येतात, त्यात कोणतं येत नाही. विक्रीपत्र, वसियत, गहाणखत, भाडेकरार.
कोणतं दस्त आवश्यक नाही आहे नोंदणीसाठी असा प्रश्न आहे. बघा, विक्रीपत्र गरजेचं असतं, गहाणखत गरजेचं असतं, भाडे करार गरजेचा असतो, त्याशिवाय नोंदणी नाही होऊ शकत. पण वसीयत यामध्ये येत नाही. पुढे ई स्टॅम्प प्रणाली महाराष्ट्रामध्ये कधीपासून? बघा, हे महत्त्वाचं आहे. थोडंसं ऑनलाईन प्रणाली आपण ज्याला म्हणूया, ई म्हटल्यावर इलेक्ट्रॉनिक म्हणतोय आपण त्याला, ती स्टॅम्प प्रणाली दोन हजार पाच, अकरा, तेरा, पंधरा कधीची? ई स्टॅम्प प्रणाली जी आहे ती दोन हजार तेरा पासून महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. I G R म्हणजे काय? बघा, आपण म्हणतो ना I G आरची शिपाई भरती आहे, याच डिपार्टमेंटला I G R असं म्हटलं जातं. आठ नंबरचा प्रश्न आहे, Inspector General of Records, Revenue, Registration की इंटरनल गव्हर्नमेंट रेकॉर्ड. आपल्याला माहिती आहे ही नोंदणी आहे, ही नोंदणी आहे इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन येणार आहे. काय येणार? रजिस्ट्रेशन या ठिकाणी येणार. पुढे दस्त नोंदणी करताना मुद्रांक शुल्क कोणावर आधारित असतो? बघा, दस्ताच्या कागदाच्या आकारावर, बाजार मूल्यावर, मुद्रांक कार्यालयाच्या ठराविक दरावर, जमीन मालकाच्या उत्पन्नावर. मुद्रांक शुल्क कोणावर आधारित असतो असं तुम्हाला विचारलेलं आहे. म्हणजे मार्केट व्हॅल्यू आहे ना, <clears throat> आपण जमीन खरेदी विक्री करतो, सोपं, एखादं घर घेतो, त्या जमिनीची किंमत काय, त्या घराची किंमत काय, त्याच्यावर आधारित त्या ठिकाणी आपला ते शुल्क लागणार आहे, नोंदणी मुद्रांक शुल्क लागणार आहे. ते जे बाजार व्हॅल्यू, मार्केट व्हॅल्यू आहे, त्याला बाजार मूल्य म्हणतोय आपण, ते कशाद्वारे ठरवलं जातं? कोणती प्रणाली आहे? एम टी एस आहे, ए एस आर आहे, व्हॅट आहे, यू आय डी आहे. त्यासाठी आहे A S R, annual statement of rates आपण ज्याला म्हणतोय. काय? Annual statement statement of rates, market value. महाराष्ट्रामध्ये किती उपनोंदणी कार्यालये आहेत बघा बरं. आता हा तेवीसचा डाटा आहे, त्यानुसार मी हा प्रश्न काढलेला आहे. सुमारे तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे उपनोंदणी कार्यालय म्हटले. वेगवेगळ्या ठिकाणी तशी नोंदणी करण्याची सुविधा दिलेली आहे आणि जवळपास अशी कार्यालये पाचशे आहेत. नोंदणी झाल्यावर दस्त मिळवण्यासाठी किती दिवस लागतात हा मुद्दा महत्त्वाचा आहे. टाइम जो आहे, पिरियड जो आहे, कालावधी जो आहे, एक दिवस, तीन दिवस, सात दिवस, पंधरा दिवस. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सात दिवसाचा कालावधी लागतो दस्त मिळवण्यासाठी. महाराष्ट्रातील नागरिक कोणत्या संकेतस्थळावर ऑनलाईन दस्त तयार करू शकतात? ऑनलाईन दस्त तयार करता येतं. Maharashtra dot G O V, I G R, registration India, stamp duty. तुम्ही वेबसाईटची नावं बघितली तरी तुम्हाला कळेल. दस्त म्हटलं की नोंदणी आणि मुद्रांक, आणि ते म्हटलं की I G R. वेबसाईटच या डिपार्टमेंटची I G R Maharashtra dot G O V dot in.
ही वेबसाईटच लक्षात ठेवायची. नोंदणी शुल्क म्हणजे काय? बघा, नोंदणी शुल्क मुद्रांकावर लावलेला अतिरिक्त शुल्क, दस्त नोंदवताना सरकारकडे भरायचं शुल्क, पेनल्टी शुल्क, दस्ताच्या प्रतीसाठी घेतलेलं शुल्क. नोंदणी शुल्क म्हणजे दस्त नोंदवताना सरकारकडे भरावयाचं शुल्क. बघा, दस्ताची जेव्हा आम्ही नोंदणी करतो आहे त्यावेळेस सरकारकडे जे शुल्क आम्हाला भरावं लागतं त्याला दस्त नोंदणी शुल्क असं आम्ही म्हणतोय. आता दस्त नोंदणीसाठी किती साक्षीदार आवश्यक असतात? एक, दोन, तीन, झिरो. बघा, साक्षीदार अत्यंत महत्वाचे, त्याशिवाय नोंदणी होतच नाही. कमीत कमी दोन साक्षीदार असलेच पाहिजेत, ती स्वतः व्यक्ती, तिच्या व्यतिरिक्त दोन. खालील कोणता दस्त नोंदणीस अधीन नाही असं म्हटलंय बघा. विक्री करार, सेवा करार, घरभाडे करार, गहाण दस्त. सोळा नंबरचा प्रश्न बघा, विक्री करार नोंदणी करावी लागेल, सेवा करार नोंदणी करावी लागेल, गहाण दस्त नोंदणी करावी लागेल. जो बारा महिन्यापेक्षा कमीचा घरभाडे करार आहे ना त्याला नोंदणीचं तो अधीन नाही, हे लक्षात घ्या. आता हा जो लिव्ह अँड लायसन्स करार आहे हा किती वर्षासाठी करता येतो? बघा बरं, हे अनेक ठिकाणी तुम्ही बघितलं असेल. सतरा नंबरचा प्रश्न आहे, एक वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष लिव्ह अँड लायसन्स, तीन वर्षासाठी हा करार करता येतो. मुद्रांक शुल्कामध्ये सवलत कोणाला मिळू शकते? महिलांना, अपंगांना, कृषकला की वरील सर्व? बघा, महिलांनाही सवलत आहे, किती टक्के असाही प्रश्न तुम्हाला येईल. दिव्यांगांना सवलत आहे, कृषकांना सुद्धा सवलत आहे. ई स्टॅम्पिंगसाठी अधिकृत एजन्सी कोणती ठरवलेली आहे आम्ही? मुद्दा महत्वाचा आहे. E stamping N S D L, C D S L, S H C I L, U I D I. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. ई स्टॅम्पिंग, ई स्टॅम्पिंगसाठी U I D A I म्हणजे जी आधारची प्रणाली आहे, आधार जी संस्था ऑपरेट करते ना तिच्याकडे हे दिलेलं आहे. दस्त नोंदणीची कालमर्यादा तुम्हाला विचारलेली आहे, ती काय आहे? बघा, एक महिना, दोन महिने, चार महिने, सहा महिने. वीस नंबरचा प्रश्न आहे, दस्त नोंदणीची कालमर्यादा ही चार महिने इतकी आहे. मुद्रांक शुल्क कोणत्या कायद्यानुसार आकारले जाते? बघा बरं का, महाराष्ट्र नोंदणी कायदा, महाराष्ट्र भारतीय मुद्रांक कायदा अठराशे नव्याण्णव, संपत्ती हस्तांतरण कायदा, महसूल कायदा. मुद्रांक शुल्क कोणत्या कायद्यानुसार? जो भारतीय मुद्रांक कायदा आहे अठराशे नव्याण्णवचा, त्या कायद्यानुसार मुद्रांक शुल्क आकारले जाते, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे.
बघा, दस्त नोंदणी करताना मुद्रांक शुल्क कोणावर आधारित असते <clears throat> असा प्रश्न आहे. तुम्हाला सांगितलं की कागदाचा आकार, बाजारमूल्य झाला हा प्रश्न आपला, माफी असावी. बघा, दस्त नोंदणीला विलंब झाला तर काय? व्याज, इंटरेस्ट, दंड, पेनल्टी, शुल्क, टॅक्स, शुल्क की टॅक्स, कर. विलंब झाला, लेट झालं, काय करणार? काय लागणार? दंड लागणार, पेनल्टी लागणार. बघा बरं का, पुढे जातोय आपण. खालीलपैकी कोणता दस्त आहे ऑनलाईन नोंदवता येतो? ऑनलाईन नोंदवता येणारा दस्त, भाडे करार, विवाह नोंदणी, विक्रीपत्र, वरील सर्व. बघा, भाडे करार, विवाह नोंदणी आणि विक्रीपत्र, वरील सर्वच्या सर्व दस्त जे आहेत ती ऑनलाईन नोंदवता येतात. ई स्टेप इन सुविधा कशासाठी वापरली जाते? बघा, ई स्टेप इन म्हटलेलं आहे. डिजिटल स्वाक्षरी, दस्ते तयार करायचं आहे, ऑनलाईन अपॉइंटमेंट अपॉइंटमेंट द्यायची आहे, दस्त मुद्रण करायचं आहे. चोवीस नंबरचा प्रश्न आहे. E step in online appointment देण्यासाठी ही सुविधा वापरली जाते, हे लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणते दस्त आहे विभागाच्या वेबसाईटवर डाउनलोड करता येतात? फॉर्म, पावत्या, पूर्वदाखल दस्त नमुने, वरील सर्व. वेबसाईटवर डाउनलोड करता येणारे दस्त. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. फॉर्मही डाउनलोड करता येतात, पावत्याही डाउनलोड करता येतात, पूर्वदाखल दस्त नमुने सुद्धा डाउनलोड करता येतात, वेबसाईटवर डाउनलोड करता येणारे. महाराष्ट्रामध्ये दस्त नोंदणीसाठी वापरली जाणारी ऑनलाईन प्रणाली कोणती? बघा, दस्त नोंदणीसाठी कोणती? Maha online, e district, e step in, e search. दस्त नोंदणी करायची आहे, ऑनलाईन करायची आहे. ई स्टेप इन नावाची प्रणाली या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने डेव्हलप केली आहे. एस आर म्हणजे काय बघितलं आपण वरती. Annual survey record, settlement report, statement of rates, stamp report, S R हा शब्द फार महत्वाचा आहे या विभागाशी संबंधित बघितलं. ॲन्युअल स्टेटमेंट ऑफ रेट्स काय, दर जो आकारला जाणार आहे ना तो एस आर वरून ठरतो. दस्त नोंदणीसाठी मुद्रांक शुल्क कशाच्या टक्केवारीवर आधारित असते? मुद्रांक शुल्क कशाच्या टक्केवारीवर? वजन, पानाची संख्या, दस्ताचं बाजारमूल्य, दस्तासोबतची साक्षीदारांची संख्या. झाला आहे थोडा वेगळ्या पद्धतीने विचारलाय आपण, बाजारमूल्यच या ठिकाणी आहे, मार्केट व्हॅल्यू, बस त्यावरच आधारित हे सगळं आहे. नोंदणी विभागामध्ये ई पेमेंट पद्धती कधीपासून सुरू करण्यात आली? बघा, ई पेमेंट पद्धतीबद्दल हा प्रश्न आहे. दोन हजार सात, अकरा, चौदा, अठरा, एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे. दोन हजार अकरा पासून ई पेमेंट पद्धती आलेली आहे. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाची अधिकृत वेबसाईट कोणती आहे? मला वाटतं चुकायला नको तुमचं. अधिकृत वेबसाईट विचारले तुम्हाला.
Maha I G R dot G O V dot in, I G R आलं पाहिजे वेबसाईटमध्ये. पहिला मुद्दा तो आहे. दस्त नोंदणी करताना कोणती कागदपत्र आवश्यक असतात, डॉक्युमेंट्स कोणती आवश्यक असतात? आधार कार्ड, दस्ताचा मूळ नमुना, फोटो आणि अंगठ्याचे ठसे, वरील सर्व. बघा, दस्ताची नोंदणी करायची आहे, आधार कार्ड लागणारच आहे, मूळ नमुना लागणारच आहे ओरिजिनल, फोटो लागणार आहे आणि अंगठ्याचे ठसे लागणार आहे. वरील सर्व बाबी या ठिकाणी लागणार आहे. महाराष्ट्रामध्ये किती उपनोंदणी कार्यालय आहेत? झाला हा प्रश्न आपला पाचशेच्या आसपास जवळपास. आता नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा जे वाटा आहे महसुलामधला, आपण बघितलं महसूल आणि वन विभागाच्या अंतर्गत हा विभाग येतो. किती टक्के? पाच, दहा, पंधरा, वीस. महत्वाचा असा टॅक्स आहे. वीस टक्क्यापेक्षा जास्त टॅक्स या ठिकाणाहून या महसुलापैकी भेटतो आहे. कोणता दस्त नोंदणीसाठी बंधनकारक नाहीये? बघा, बंधनकारक नसलेला विक्रीपत्र, वसियत, भाडे करार, बी आणि सी. थोडा प्रश्न बदलला आहे. खरं म्हणजे या प्रश्नाचं उत्तर याच लेक्चरमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला आपण सांगितलं की वसियत जे आहे ते नोंदणीला बंधनकारक नाहीये आणि बारा महिन्यापेक्षा भाडे करार जर असेल तर तो सुद्धा बंधनकारक नाहीये. हो, विक्रीपत्र बंधनकारक आहे, इथे उत्तर येतं मात्र डी. पुढे दस्त नोंदणी करताना दाखल तारीख म्हणजे काय? बघा, दाखल तारीख, नोंदणी पूर्ण झालेली तारीख, दस्त मिळाल्याची तारीख, मुद्रांक शुल्क भरण्याची तारीख, विक्रीच्या कराराची तारीख. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, दाखल तारीख म्हणजे दस्त मिळाल्याची तारीख. दस्त ज्या तारखेला मिळाला ती तारीख या ठिकाणी महत्वाची आहे. मुद्रांक शुल्कात महिलांना मिळणारी सवलत सध्या किती टक्क्यापर्यंत आहे? बघा, महिलांना मिळणारी सवलत म्हटलेलं आहे. छत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, एक टक्का, दोन टक्के, चार टक्के, पाच टक्के. महिलांना जी सवलत मिळते आहे ती एक टक्क्यापर्यंत मिळते आहे. पुढे जातोय आपण, खालीलपैकी कोणता दस्त आहे जो नोंदणीला बंधनकारक आहे? वसियत, सेवा करार, विक्रीपत्र, तात्पुरती करारपत्रे बंधनकारक आहेत, ते म्हणजे सेल डीड. वसियत बंधनकारक नसते, तात्पुरती करारपत्रे बंधनकारक नसतात, सेवा करार बंधनकारक नसतो, पण विक्रीपत्र. ऑनलाईन दस्त नोंदणीसाठी सरकारने सुरू केलेली सेवा बघा, DigiLocker, Setu, e registration, Maha D O C document म्हणतोय आपण त्याला. अडतीस नंबरचा प्रश्न आहे, ई रजिस्ट्रेशन जे आहे हे ऑनलाईन दस्त नोंदणीसाठी ही सरकारची सेवा आहे. दस्त नोंदणीची मुदत चार महिने असते. ही मुदत कोणत्या कायद्यानुसार आहे असं तुम्हाला विचारलंय. चार महिन्याची मुदत, त्यासाठीचा कायदा, मुद्रांक कायदा, नोंदणी कायदा, महसूल कायदा, नागरिक कायदा.
मला माहिती तुम्ही पहिल्या दोनमध्ये कन्फ्यूज होणार. नोंदणी आलंय ना, नोंदणी कायदा एकोणवीसशे आठचा तुम्हाला माहीत असला पाहिजे. दस्तांच्या शोधासाठी कोणती सेवा वापरली? दस्त सर्च करायचं आहे. E search, e step in, Digitrack, Mahafind. चाळीस नंबरचा प्रश्न आहे. ई सर्च नावाची जी सर्व्हिस आहे तिच्याद्वारे दस्ताचा शोध आपल्याला घेता येतो आणि abhyas katta ॲप्लिकेशनद्वारे तुम्हाला नोंदणी आणि मुद्रांक शुल्क शिपाई भरतीची संपूर्ण तयारी करता येते. त्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असं ॲप्लिकेशन आहे आणि मी सगळंच देतोय, तांत्रिक देतोय, नॉन टेक्निकल देतोय, काही जण म्हटले डिपार्टमेंट संदर्भातले टेस्ट पेपर घ्या, तेही घेतोय. तुम्हाला लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. बॅच पाहिजे असेल प्ले स्टोअरवर जा किंवा यूट्यूबच्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे बॅचची, तिथूनही तुम्ही बॅच जॉईन करू शकता. हा नंबर आहे, बॅच जॉईन केल्यानंतर या नंबरला व्हॉट्सअप करा, तुम्हाला सगळ्या नोट्सच्या पी डी एफ त्या ठिकाणी भेटून जातील. थांबूया, धन्यवाद.